आजचा ब्लॉग चला बघू. चलो, तर ही जी मी दाखवतोय ही जी स्कूल आहे, ही स्वतः माझी स्कूल आहे. मी स्वतः इथे शिकलेलो आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स,
अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.
तिची मला पुसटही कल्पना नव्हती खरंच.
तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपण काय करणार हे याची आयडिया मी तुम्हाला कालच्या एका शॉर्ट मिनी ब्लॉगमध्ये दिली होती. <clears throat> तुम्हाला वाटत असेल आवाजाला काय झालं, आवाजाचे थोडेसे लागलेत कारण घसा बसलाय. घसा बसल्यामुळे सर्दी पण झाली, त्यामुळे थोडेसे आवाजाचे लागलेत. ठीक आहे, होईल रिपेअर. आजचा ब्लॉग चला बघू. तरी माझे एअरपॉड्स घालतो, कारण एअरपॉड्स जेव्हा बाईकवर जातो तेव्हा एअरपॉड्स घालायला लागतात, नाही तर कॉल येतात कोणाचे कळत पण नाही. तर मित्रांनो, जाम दिवस झाले आज गाडी चालवली नाही आहे, मग आत्ताही गाडी काढतो. आणि मला गाडीवर ब्लॉग करता येणार नाही, कारण माझ्याकडे ते माउंट वगैरे काय अजून लावलेलं नाही आहे. मी आणल्यापासून गाडी 4 वेळा चालवली, जास्त वेळा नाही चालवली. आणि आपला घरगुती कवर सध्या मम्मी घालते गाडीवर, कारण शोरूमवाल्यांनी काय आपल्याला कवर पण दिलेलं नाही आहे, नुसती गाडी दिली. तर गाईज तुम्हाला काय सांगू, जेव्हा ही गाडी चालू होते ना, तर ती चालू झालं आवाज येतो ना, तर आवाज ऐकून असं वाटतं की बाबा बस झालं, बस झालं. म्हणजे असं वाटतं की ठीक आहे, चालवायची काही गरजच नाही आता. आवाज ऐकूनच खुश होतो मी. बऱ्याच दिवसांनी चालवतोय आता मी गाडी. चला, मी कुठं चाललोय? मी चाललेलो आहे, मी जसं तुम्हाला काल सांगितलं होतं की आज युथ डे, युथ डेचं आता प्रिपरेशन, फायनल प्रिपरेशन चालू असेल तिकडे. स्टेज वगैरे थोडंसं बघून येतो. आवाजातच सुख आहे, आवाजातच. कोल्ड स्टार्ट आहे, कोल्ड स्टार्ट ऑलमोस्ट 4 दिवसांनी गेला असेल मी. आणि आपल्याला काय आरशाची गरज नाही, आरसा बिरसा आहे याच्यात, सगळं इनबिल्ट दिलेलं आहे.
चलो तर गाईज, पोचलेलो आहे आपण फंक्शनच्या ठिकाणी. तर आहे फंक्शनचा ठिकाण आणि ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, फक्त वरच्या लाईट्स वगैरे थोडंसं बाकी आहे बहुतेक. जयेश पाटील करतोय दावा ना बिंदास, लाखाचं बक्षीस लावा.
हॅलो, येस, चालू दे.
मी बनवतोय व्लॉग.
येणार आहात आज सर्वजण संध्याकाळी आमचा कार्यक्रम बघायला.
कुठे चालले?
आम्ही चालू जेवायला घेतो.
जेव्हा चालले? ओके.
भाई काय?
पोज दिलीस, नीट जायची ना. मी वर वॉक करताना घेत होतो पोज. गप थांब. इच्छी इच्छी अण्णा, इच्छी इच्छी. हा ना, प्रॅक्टिस चालू आहे, बाकी काय नाही. आणि मी काय आधीच केलं
अरे यार,
त्यांना घे, त्यांना घे ब्लॉग.
ए तू थांब, आमची प्रॅक्टिस चालू होती.
भाई तुम्ही केलं पाहिजे हे सगळं. हा,
आमचं सध्या लेवल दुसरीकडे.
प्रॅक्टिस
एक सेकंड, आमची प्रॅक्टिस तू बिघडवलीस. ये, परत ये, पुन्हा ये.
हे घे परत परत. तर गाईस, तुम्हाला माहिती आहे का अजून एक गोष्ट, ही जी मी दाखवतोय ही जी स्कूल आहे ही स्वतः माझी स्कूल आहे. मी स्वतः इथे शिकलेलो आहे आणि म्हणजे पहिलीपासून दहावीपर्यंत माझं शिक्षण स्वतः इथे झालेलं आहे. आणि तेव्हा माझा दहावीचा वर्ग तिथे होता वरती, आठवीचा वर्ग खाली असेल बहुतेक, नाही नववीचा वर्ग खाली होता आणि सातवी बितवी सगळं आमचं तिकडं होतं. तर काही ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. इकडे एक स्क्रीन लावलेली आहे, इकडे स्पीकर स्पीकर एक नंबर लावलेले आहेत आणि इथे लाईट्स वगैरे, आणि इथे मागे पण एक स्क्रीन लावलेली आहे. नाही, 1 2 3 3 स्क्रीन लावलेले आहेत. तर काही अजून एक गोष्ट, माझी मम्मी स्वतः पण याच शाळेत शिकवते. हे बघा, हे आमचे भाला सर आणि मम्मी. नवरदेव नवरदेव एवढं लवकर राहत नाही म्हणलं, व्लॉगमध्ये मम्मीला घ्यायला आलोय खास. काय मम्मी, सरांना घेतलं ना, सर तिकडूनच इंट्रोडक्शन देत आलो.
काय बाबा,
काय बोलतो मला दागिना का?
मग दागिना आहे तो माझा, म्हात्रेचा दागिना.
दागिना बरोबर.
बरोबर आहे, लहानपणापासून चमकतोय तो, आताही चमकतोच आहे.
तर टीचरला नाव मी मला कधीच अलंकार नावाने हाक नाही मारत, मला नेहमी दागिना नावाने हाक मारतात. गाईज, आणि हा आमचा जनताचा ग्राउंड. इथे आमचे सगळे स्पोर्ट्स वगैरे व्हायचे. आणि कोणतरी मस्त बाईक घेऊन चाललेला आहे. आवाज तर एकदम चुमणे घेतोय.
काय माहिती. आणि हे माझं काय बोलतो त्याला, इंजिनिअरिंग कॉलेज. इथून इंजिनिअरिंग केली इलेक्ट्रिकल मी. तर काही ग्राउंडपासूनची ही एंट्री तर आधी नव्हतीच आणि आता आमच्या शाळेत लिफ्ट वगैरे आली. भाई, काय काय आले आमच्या शाळेमध्ये. आधी लिफ्ट वगैरे असं काहीच नव्हतं आधी शाळेमध्ये आमच्या. ही अख्खी एक साईडची बिल्डिंग आत्ता नवीन बनवायला घेतली वाटतं. ही जुनी शाळा आहे आणि इथं आम्हाला आमचे पीटीचे सर झोडायचे, बॅटीनी मारायचे, बॅटीनी. एक सेकंड, हे अवतार आहे, एवढं हँडसम दिसताय आणि अवतार आहे.
आज काय तो ग्लो आलाय ना ती स्मिता बरोबर.
ग्लो आलाय का?
ग्लो आलाय.
ग्लो आलाय.
हा, घ्या ना. किती वेळा तुम्ही गाडी रेडी?
तर आमचे निलेश दादा आहेत, हे आमचे मेन ऑर्गनायझर आहेत इकडं.
अरे यार, मी तुम्हाला सकाळपासून फोन करतोय.
त्यांनी जीवाचं रान करून टाकलंय म्हणून त्यांना आता घाम आलाय. <laughs>
हा, रेडी करून घ्या तुम्ही.
यश पण आलेला आहे. यश स्वतः स्वतः एफर्ट्स घेतोय बाई. कैलास काका आहेत, सगळ्यांचे काय ना काहीतरी कामं चालू आहेत. शिवाला वहिनी इकडं कन्फ्यूज झालेला दिसत आहेत. <laughs> अच्छा, पर्स शोधत होता तुम्ही, <laughs> एवढी फॅन्सी.
माल आहे सर, माल आहे.
<laughs> तर काही आता सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट सगळं आता रेडी करतायत. मी आणि यश चाललोय. मला लागली भूक, मला वडापाव खायचा आहे. म्हणजे घसा खराब आहे तरी वडापाव खायची इच्छा माझी काय जात नाही. तर गाईस, माझा घसा भसाडा झालाय, पण शौक काय कमी होत नाहीत. मला खाज काय कमी, शौक नाही, खाज काय कमी होत नाही. मला वडापाव खायची अर्ज झाली. आम्हाला वडापाव खायला, आमच्यातला फेमस वडापाव आहे. Surprise surprise.
पहिला माझ्या टाइम मोठे.
त्याने मस्तपैकी नवीन गाडी घेतलेली आहे, अँजू आणि संकल्पनी.
Thank you, thank you.
congratulations, अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. ए सँकी, अभिनंदन.
या बॉय. पाठचा आहे.
काय कुठे वायपर?
वायफर.
कुठे
बघ कुठे जा.
कुठे वायपर?
एक आणलंय पण अजून सांगून ठेवतो ना.
ओ, एक नंबर रे. तिचा पाच वायपर बघा कसा स्पॉइलरच्या आतमध्ये.
बोलो, वायपर नाहीच आहे रे तिकडनं, मला वाटत होता आता.
<laughs> अंजू.
जा, आलोच मी गाडी घेऊन.
अंजू वरतून पण दिसेल पॅमधनं पण.
हा ना, हो, पॅनल दिला, पॅनोरामिक आहे.
पॅनो आहे.
भारी ना?
टायर पंचर किट छुपा के रख, नहीं तो ये लेके जाएगा.
गाडीच मी घेऊन जाणार आहे.
एक नंबर रे, दोन भाई, डेंजर.
अरे दोन.
चल. तर गाईच, वाळवंटात ना कॅमल्स डायरेक्ट आमच्या इथं आलेले आहेत. जाम खुश असतील ते, कारण आमच्या इथं पाण्याची काही कमी नाही, रास पाणी पित असतील.
वडापाव घेतात पार्सल आणि चलो. हे भाई, जाम गरम झाली गाडी. अरे
काय होतं?
आता आम्ही चाललोय डीकेच्या घरी, त्याच्या घरी वडापाव खायचा प्रोग्राम करणार आहोत. तर गाईज, वडापाव घेऊन आलेलो आहे मी डीकेच्या घरी आणि डीकेच्या घरी आम्ही खाणार होतो आता कचकचून वडापाव. तर आता आम्ही इथनं निघालेलो आहे दिलीपच्या घरनं. यशने कचकी मस्तपैकी झोप काढलेली आहे आणि आता चाललो आम्ही परत यशच्या गाडीजवळ. तिथून मग आम्ही घरी जाणार आहे आणि रेडी बिडी होऊन फ्रेश बिश होऊन परत पोहोचणार आहे फंक्शनच्या ठिकाणी. ओय धन्नू. तर मित्रांनो, आत्ता फंक्शनसाठी मी निघतोय आणि मला तर वाटतं माझ्या आवाजाचा अजून थोड्या वेळात ना भोंगा वाजणार आहे. जसं आत्ता काहीतरी वेगळाच होत चाललाय, अजून खराब होत जाणार आहे. आपल्याला खात होती, आपल्याला म्हणजे मला वडापाव खायची, तर काय होत असतंय. चला फंक्शनमध्ये जाऊ.
या सोहळ्याची थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होतीये.
बाई, फंक्शन आता चालू व्हायला लागलेला आहे एकदम कचकी.
खरं तर तुम्ही सगळे एनर्जेटिक मूडमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहातच.
वाईस दीप प्रज्वलनचा प्रोग्राम चालू आहे.
तरी त्यांचं नाव घेताना अंगावरती रोमांच उभे राहतात हे निश्चित. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडतोय दीपप्रज्वलनाचा सोहळा.
तर आमच्या कार्यक्रमाचं मेन, ज्यांच्या हातात सगळं कार्यक्रम आहे ते जय सर आणि जय सरांचा कचकी आउटफिट. भाईनी काय आउटफिट मारलाय बघ. तलवार काढ. हा कडक.
वगैरे
आणि शुभम पण आलेला आहे अंकित दादा सोबत, पण असं वाटतंय शुभम स्वतःच रॅम्प वॉक करायसाठी आलेला आहे एकदम तयारीत.
जोरदार टाळ्यांच्या गजरात
आणि आमचे ऑर्गनायझर लोकच मॉडेल बनून आले खरं.
जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया स्मिता डोंगरे यांचं.
गाईज, प्रोग्राम मध्ये फुल चुरचुरा लावलेला आहे, एक नंबर वाटतंय बघा, फुल चुरचुऱ्या. बघा बाई, पताका पण उडवला, पताका उडवला, पताका कडक. पण खरी म्हणू का, ह्यातच खरी मजा आहे. हे याच्या यांनीच शो येते आणि मस्त.
सन्मान करूया.
हा पेपर ब्लास्ट काय बोलतात त्याला, पेपर ब्लास्ट ना.
ती गोड कॉम्प्लिमेंट आहे.
गाईज, कायच्या काय गोर, म्हणजे कायच्या काय गोरे आहेत या, एवढा गोरा कोण असतो, एवढ्या गोरे आहेत बघा, भारी दिसतात ना.
एकदा जोरदार टाळ्या आपण स्मिताजींसाठी वाजवूया. मला तुम्हाला विचारायला आवडेल, आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत सन्माननीय सुधाकर भाऊ घारे, ज्यांच्या माध्यमातून आजचा हा खरं तर युथ फेस्टिवल इतक्या मोठ्या प्रमाणात.
बोलो. तर गाईज, इथं या पोरांचे कपडे बघा, काय कपडे घातलेत एकेकानी. म्हणजे प्रत्येकानी प्रत्येकात असे वेगवेगळे कल्चर्स ते लोक रिप्रेझेंट करतायत. म्हणजे कंट्री वाईज कल्चर हे करतायत. बाप कपडे घातलेत बाप प्रत्येकाने. आणि यांचा वॉक पण एकदम छान आहे. म्हणजे आमच्या जयेश पाटील सरांनी लय भारी त्यांना ट्रेन केलं आहे ना, कारण म्हणून. तर गाईज, इथे ना इथे ही मागे जी दोन पोरं आहेत ज्यांनी सनग्लासेस घातलेले आहेत ब्लॅक कलरचे, त्यांचा फक्त ॲटिट्यूड बघा, काय ॲटिट्यूड कारी कारी म्हणतोय, कॅरी केलाय भाई लोकांनी. डेंजर, अर डेंजर डेंजर डेंजर, डायरेक्ट दहशत, खतरनाक रे. काय शिकवलंय बा यांना. आणि ही पोरं लोक लगेच शिकतात, म्हणजे आत्ताची पोरं आहेत ना लगेच शिकतात काय काय शिकवलं त्यांना. तर डेंजर काय वॉक आहे भाईंचा, मागचा तर डेंजरच आहे हबीबी. हे बघा, टाकाऊ पासून टिकाऊ चालू आहे. हे बघा, याने बघा काय घातलंय, डायरेक्ट बालाजीच्या वेपर्सचे पुडे घेतलेत आणि डायरेक्ट त्याचा क्रिस सारखा पदर बनवलाय, डायरेक्ट सुपरमॅनचा पदर, डेंजर. आणि हा बा भाई मोगली आलाय मागं. गाईज, स्वतः पिकाचू आलेला आहे फंक्शनमध्ये, पिकाचू. आणि काय तिथं आमच्या जयेश सरांची ड्रेसिंग बघा, तोडच नाही ड्रेसिंगला. कुठं बघितलात का असे कपडे? कुठंच भेटत नाही, गॅरंटी के साथ. आणि गाय, सर्वात सरप्रायझिंग मोमेंट म्हणजे जी शेवटची थीम होती ती एकदम राजेशाही ठेवलेली आहे. म्हणजे रॉयल रॉयल लुक जे असतात तशीवाली थीम ठेवलेली. एक नंबर. म्हणजे कपडे बघा, म्हणजे आपल्या 3-4 जणांनी तर आपल्या महाराष्ट्रातल्याच म्हणजे राजांबद्दलचे कपडे घातले होते. म्हणजे एकाने पेशवा घातलेला होता, एकाने राजांचे कपडे, महाराजांसारखे कपडे घालायला ट्राय केलं होतं. एक नंबर वाटत होतं बघायला. ह्यानी तर काय कपडे घातले ते भाई भाई भाई. आउटफिटवर केवढं काम केलं त्या पोरांनी बघूनच कळते. म्हणजे त्यांनी जाम लक्ष दिलं आउटफिटकडे. त्या हातातली काठी बघा, तीच बनवायला त्यांनी किती मेहनत घेतली बघून कळते, बापच डायरेक्ट. आणि त्यानंतर त्याचा वॉक, भाई भाई भाई, त्याचा वॉक पण भारी होता आणि त्याचं सगळंच भारी होतं. मी त्याचा प्रोफाईल बघितला खतरनाक. आणि या भाईनी तर एकच नंबर, यांनी पण ती ज्वेलरी वगैरे खूप जास्त भारी कॅरी केली होती. आणि कसं ते मागचं जे असतं त्यांचं ते काय काय बोलत त्याला माहिती नाही, मी तर त्याला पदर म्हणतो. पण जे काय आहे ते वॉक करतात ना तेव्हा मागचा पाय त्याच्यावर पडतो. आणि म्हणजे बघितलं मी ते वॉक करताना, जेव्हा सगळे लाईनीत वॉक करतात तेव्हा आणि अडखळतात बिचारे. पण ठीक आहे, शो तर जाम बाप केला लोकांनी, मज्जा आली.
सो गाईज, मी आत्ता त्या फंक्शनमध्ये निघालेलो आहे आणि घरी चाललेलो आहे, कारण सर्दी काय मला ऐकत नाही आहे. आपल्याला खास होती वडापाव खायची, आपल्याला म्हणजे मला, तर मला <coughs> त्रास होतो त्या गोष्टीचा. आणि आज कसं आहे, आता लेट झालेलं आहे ऑलरेडी. मी घरी सांगून ठेवलेलं जेवायला येणार नाही, पण आता लवकर निघालो आहे. लवकर म्हणजे 11 वाजता निघालो आहे. पण झालं असं, आता खायला काय खायला काय म्हणून मी माझ्यासाठी एक काय मागवलं आहे, मेक्सिकन मार्गरीटा पिझ्झा मागवला आहे आणि गार्लिक ब्रेड स्टिक मागवलं आहेत, कारण आज गणेश जयंती पण आहे, त्यामुळे नॉनव्हेज वगैरे नाही खायचं आहे आज, जरी शनिवार रविवार असला तरी. ओके, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.